काल अ, विशाळगड आणि गजापूर गाव या ठिकाणी अ, ज्या काही घटना झालेल्या आहेत त्या घटनेत आतापर्यंत एकूण चार गुन्हे दाखल केलेले आहेत. अंदाजे चारशे ते पाचशे लोकांवर हे चारही मिळून गुन्हे आहेत. प्रत्येक गुन्ह्यात वेगवेगळी कलमे आहेत. या गुन्ह्याच्या तपासासाठी अ, उपलब्ध असणारे महसूल विभागाचे, अ, पोलीस विभागाचे कॅमेरे पडताळणे, विविध अँगलनं सर्व गुन्ह्यातील आरोपींची नावं निष्पन्न करणं आणि त्यानुसार अ, आरोपींना अटक करणं यासाठी वेगवेगळी आठ पथकं बनवण्यात आलेली आहेत. या गुन्ह्यांचा तपास अ, सुरू आहे. आज या गुन्ह्यात एकवीस आरोपींना अटक झाली होती. त्यांना माननीय न्यायालयात आम्ही सादर केलं असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि अजून काही आरोपींचा शोध विविध माध्यमातून सुरू आहे.
साधारण नुकसान अ, किती झालंय त्या ठिकाणी? काही पंचनामा झालाय का?
किंवा पंचनामा किती झालेले आहेत?
काही आकडेवारी समोर येते?
अ, नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. अ, पंचनामे पूर्ण झाल्यानंतर या नुकसानीबद्दल आपल्याला फायनल आकडा समजेल. नुकसानीचे
यामध्ये
यामध्ये
पंचनामे दोन्ही बाजूनी सुरू आहेत. महसूल विभागही करत आहे आणि पोलीस विभाग.
यामध्ये जखमींची संख्या देखील अ, मोठी दिसते आहे.
यामध्ये प्रमुख कोण आहेत?
पोलीस अधिकारी पण जखमी झाले, काय सांगाल?
यामध्ये निश्चितपणे काही पोलीस अधिकारी जखमी आहेत. अ, त्यांच्या वैद्यकीय तपासण्या झालेल्या आहेत आणि त्यांचे वैद्यकीय प्रमाणपत्रसुद्धा अ, समाविष्ट केलेले आहेत.
काही अ, कोण वय अ, प्रमुख संशयित यामधले कोण आहेत की ज्यांच्या अ, चिथावणीमुळे किंवा ज्यांच्या आवाहनामुळे त्या ठिकाणी अ, हा सगळा जमाव जमला, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले?
एक प्रेस नोट दिलेली आहे, त्या प्रेस नोट आहे, त्यात प्रेस नोटमध्ये नाव आहेत ते सगळे.
संभाजीराजांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे की नाही?
संभाजीराजेंच्यावरती गुन्हा दाखल झाला की नाही?
अ, काही गोष्टी
संभाजीराजांचा गुन्हा दाखल झाला आहे की नाही?
जी प्रेस नोट रिलीज करणार आहे त्याच्यामध्ये नाव आहे का त्यांचं?
गुन्हा दाखल झाल्यानंतर जे काही अ, त्याची प्रोसिजर असते सी आर पी सीनुसारची, तर त्या प्रोसिजरनुसार आम्ही एफ आय आर फ्लॅश करतो ट्वेंटी फोर आवर्सला, तुम्हाला समजेल सगळं ते.
नाही, पण गुन्हा गुन्हा रात्री उशिरा दाखल झालेला आहे, तरी पण अद्याप पोलीस माहिती देण्यासाठी टाळाटाळ का करतात?
पण हे अ, चारशे ते पाचशे जणांच्या मध्ये संभाजीराजे यांचं देखील नाव आहे का?
हा किंवा ना.
अरे नाही,
एवढी गोपनीयता एवढी
गोपनीयता नाही आहे ही. अ, काही प्रोसिजर असते, आम्ही कोणाची नावं नाही सांगत. जेवढे आरोपी पकडलेले आहेत ते सोडून जे काही असतील बाकीचे प्रोसिजर्स असतात, त्या नाव नाही सांगत.
नाही, पण गुन्हा दाखल आहे की नाही एवढाच फक्त तर प्रश्न आहे.
सर, ज्या संशयितांवर गुन्हे दाखल झाले त्यांचं लोकेशन काय आहे?
तर तर संशयित तर संशयित म्हणून.
कारण राज्यभरातून अ, शिवभक्त आले होते असे.
हो, येस, त्यासाठी वेगवेगळ्या आठ टीम मगाशीच मी सांगितलं, त्यांना आयडेंटिफाय करणं आणि अटक करणं, शोध घेणं, त्यांचं लोकेशन ठाव ठिकाणा निश्चित करणं, त्यासाठी वेगवेगळ्या आठ टीम प्रयत्न करत आहेत आणि त्यानुसार आपल्याला काही अ, पाचशे सहाशे किलोमीटरवरच्या अ, लोकांचीसुद्धा नावं म्हणून संशयित म्हणून नावं निष्पन्न होत आहेत. ते सावध होऊ नयेत म्हणून आम्ही कोणाचंही नाव कुठेही घेत नाही.
ठीक। अ, मुझे बोलिए कि कल जो हादसा हुआ उसके बाद कितने लोगों को अरेस्ट किया गया है, कौन से?
अब.